भारताची राज्यघटना देशाचं सुप्रीम रूल बुक. देश हाच देव असणाऱ्यांसाठी आपली राज्यघटना हाच धर्मग्रंथ आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली झालेली आपल्या घटनेची बांधणी म्हणजे एक दीर्घ आणि किचकट प्रक्रिया होती. 1946पासून या प्रक्रियेला सुरुवात झाली. जगभरात मानाचं स्थान असलेल्या अशा आपल्या राज्यघटनेबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी, वैशिष्ट्य जाणून घेऊया. 1. भारत स्वतंत्र होण्याआधी इंग्रजांनी भारतात राज्य करताना इथले कायदे बनवले होते, ज्यांना ॲक्ट म्हटलं जायचं. इंग्रजांची शेवटची ॲक्ट होती 1935ची गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट. या सगळ्याच कायद्यांमध्ये अर्थातच भारतीयांवर अनेक अन्यायकारक जाचक बंधनं होती. भारतीयांना अनेक हक्क नाकारण्यात आले होते. भारताची राज्यघटना लिहिली जाताना इंग्रजांनी केलेल्या अनेक अन्यायांचा संदर्भ घेतला गेला. त्यातून शिकून भारतीयांना सन्मानानं जगण्यासाठी आवश्यक त्या सर्व तरतुदी केल्या गेल्या. 2. सर्वोच्च न्यायालयाचा आधार. देशातील सर्व कायदे, सर्व नियम आपल्या घटनेत नमूद केलेल्या साच्याशी संलग्न असतात. ते तसे नसले तर त्यांची व्हॅलिडिटी राहत नाही आणि सर्वोच्च न्यायालय अशा कायदा नियमांना रद्द करतं. घटनेतील कलमांचा अर्थ लावण्याचा, तो अर्थ लावून सरकारनं केलेल्या कायद्यांची व्हॅलिडिटी तपासण्याचा आणि सरकारनं केलेला कायदा घटनाबाह्य असेल तर तो रद्द करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयास देण्यात आला आहे. 3. हस्तलिखित राज्यघटना. मूळ राज्यघटना छापील नव्हती. ती प्रेम बिहारी नारायण रायजादा सक्सेना यांनी स्वतःच्या हातांनी लिहिलेली आहे. नेहरूंनी जेव्हा त्यांना हे लिखाण करण्याची विनंती केली आणि या कामाच्या मोबदल्याबद्दल विचारणा केली तेव्हा ते म्हणाले, देवकृपेने माझ्याकडं सगळं काही आहे. या ऐतिहासिक कामासाठी मला काहीही नको, फक्त एक विनंती आहे, प्रत्येक पानावर मी माझं नाव लिहीन आणि शेवटच्या पानावर माझ्या आजोबांचं सुद्धा नाव लिहीन. नेहरूंनी ही विनंती तत्काळ मान्य केली. 6 महिन्यांनी हे काम पूर्ण झालं. ही हस्तलिखित घटना संसदेच्या लायब्ररीमध्ये सुरक्षित अवस्थेत ठेवण्यात आली आहे. 4. आपल्या सर्वात प्रसिद्ध चित्रकारांपैकी एक नंदलाल बोस यांनी आपल्या राज्यघटनेवर सुंदर नक्षीकाम केलंय. प्रत्येक पानावर एक सुंदर कमान आहे आणि प्रत्येक नवीन पानाच्या सुरुवातीला नंदलालजींनी आपल्या राष्ट्रीय अनुभवावर एक सुंदर चित्र रेखाटलंय. वैदिक काळातील गुरुकुल, श्रीराम लक्ष्मण सीता, श्रीकृष्ण अर्जुन संवाद, तथागत गौतम बुद्ध आणि महावीर, अशोक, विक्रमादित्य तसंच छत्रपती शिवाजी महाराज, गुरु गोविंद सिंग, झाशीची राणी लक्ष्मीबाई अशांना अनेक भागांच्या सुरुवातीला चितारण्यात आलंय. 5. राज्यघटना तयार करायला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले.
पहिली बैठक 9 डिसेंबर 1946ला झाली होती. त्यानंतर प्रत्येक पानावर अनेक वादविवाद, चर्चा घडल्या आणि जवळपास 3 वर्षानंतर 25 नोव्हेंबर 1949 रोजी शेवटचा मसुदा मंजूर करण्यात आला. 6. 2000हून अधिक सुधारणा. चर्चेदरम्यान राज्यघटनेत 2000पेक्षाही अधिक सुधारणा करण्यात आल्या. 7. 11 पानं फक्त सह्यांसाठी. 24 जानेवारी 1950 रोजी घटना समितीच्या 284 सभासदांनी घटनेवर स्वाक्षरी केली. समितीमध्ये 15 स्त्रिया होत्या. या स्वाक्षरी 11 पानांवर आहेत, ज्यात अर्थातच पंडित जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा स्वाक्षरी आहे. फिरोज गांधी यांची सही सर्वात शेवटी आहे. विशेष म्हणजे त्यांनी देवनागरी आणि रोमन दोन्ही लिपींमध्ये सही केली. 8. जगातली सर्वात मोठी राज्यघटना. 25 भागात विभागलेली, 448 आर्टिकल्स आणि 12 शेड्यूल असलेली भारतीय राज्यघटना जगातली सर्वात मोठी राज्यघटना आहे. 9. सतत सुधारणा होणारी राज्यघटना. जगभरात आपली राज्यघटना सुधारणा होण्यास सोपी म्हणून प्रसिद्ध आहे. अंमलात आल्यापासून भारतीय राज्यघटनेत 94 100हून अधिक बदल करण्यात आले आहेत. आपण सर्वजण आज स्वातंत्र्य, समता, बंधुता हे तत्व आपल्या देशाच्या निर्मितीत मेहनत घेणाऱ्या अनेकांच्या प्रचंड मेहनतीमुळे उपभोगत आहोत. त्या सर्वांचे लाख लाख धन्यवाद मानायला हवेत. असो, अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.